तुम्हाला जर झाडे लावायची आवड असेल तर प्रत्येकाच्या घरी हे झाड असलंच पाहिजे. बघा आता प्रत्येक भागात वेगवेगळे नावं असतात. लाजाळू, लाजवंती, सप्तरंगी लाजवंती, नम्रता अशा अनेक नावाने हे प्र झाड ओळखलं जातं. धार्मिक, वैज्ञानिक, आयुर्वेदिक दृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. खरं तर स्पर्श झाल्यास पाने मिटून घेणारी ही वनस्पती हा सगळ्यांनाच कुतूहलाचा विषय आहे. लहानपणी तर मला फार गंमत वाटायची की आपण हात लावले की ह्या झाडाची पानं मिटतात म्हणून. आता प्रत्येकाच्या घरी का हे असावं झाड? तर पहा, वास्तुशास्त्रानुसार या झाडात शुभ गुणधर्म आहेत. घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपण जर त्या झाडाकडे निरीक्षण करून जर पाहत राहिलो तर मन शांती मिळते, तणाव कमी होतो. घराच्या म्हणजे अंगणात जर लावायचं असेल तर पूर्व बाजूस हे झाड लावावे आणि जर घरातली नकारात्मक ऊर्जा घालवायची असेल तर घरामध्ये उर ईशान्य बाजूला हे झाड लावावं. तसं तर दारात आपण जर लावलं तर ते तर खूपच फायदेशीर आहे. घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही, त्यामुळे दारात जर लावलं तर ते तर खूपच फायदेशीर आहे. हे झाड शुक्रवार किंवा शनिवारी लावायचं आहे, त्यामुळे मी शनिवारी हे झाड लावलेलं आहे. पूर्वी दिवाळीत लक्ष्मीपूजनात ह्याच्या बिया ठेवत होते पूजायला, तिजोरीत ठेवायच्या, लक्ष्मीप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचं मानलं जात होतं. हे झालं आपले धार्मिकदृष्ट्या आणि आयुर्वेदिकदृष्ट्या तर खूप महत्त्वाचं आहे हे झाड. तसेच हे झाले आपले धार्मिक महत्त्व, पण आयुर्वेदात तर ह्यातला खूप महत्त्वाचे गुणधर्म आहेत. तर ह्यात लाजाळू झाडात कडू आणि थंड गुणधर्म आहेत. कफ, पित्त यावर गुणकारी आहे. मूळव्याधीत या पानाची पावडर करून दुधात घे घेतली तर खूप फायदेशीर होते. तसेच मूत्रविकारात मुळाचा मुळा ज्या असतात त्याचा काढा गुणकारी असतो. कफ झाल्यावर त्याचे पाने म्हणजे चावून खातात. तसेच आदिवासी आदिवासी भागात तर जखम झाली ना तर त्या जखमेवर हे पाने त्याचा म्हणजे चेचून त्याचा लेप त्या जखमेवर लावला तर रक्तस्राव थांबतो. मग तसेच वैज्ञानिकदृष्ट्या असं समोर आले की आपल्या शरीरात हाडाचे जे तुट तुटणे किंवा मांसपेशींच्या समस्यावर लाजाळूचं रोपटं खूप फायदेशीर आहे. त्यामुळे आयुर्वेदिक, धार्मिक अशा म्हणजे सर्वच वैज्ञानिक दृष्टिकोनातून हे झाड खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या घरी हे झाड असावेच असावे. तुम्ही घराच्या बाहेर अंगणात लावा, बागेत किंवा घरामध्ये लावा, ते आपल्याला फायदेशीर खूप आहेच. तसेच या झाडाला शनिवारी काळे ती तीळ आणि पाणी घालावे, ते खूप चांगले असते आपल्या घरासाठी किंवा आपल्या स्वतःसाठी सुद्धा.
खरं तर स्पर्श झाल्यास पाने मिटवून घेणारी ही वनस्पती हा सगळ्यांचाच कुतूहलाचा विषय आहे. पण त्याचे इतके गु गुणधर्म किंवा इतके महत्त्व आहे हे सर्वांना माहीत नसते. त्यामुळे मी बऱ्यापैकी याची माहिती तुम्हाला सांगितली आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे झाड नक्की तुमच्या घरी लावा. त्याचे नक्कीच तुम्हाला फायदे होतील आणि हा फायदा करून घ्या तुम्ही. पहा किती छान असं झाड आहे. त्याच्या हात लावला की असे मिटले जातात त्याचे पानं आणि खूप असं छान वाटतं झाडं लावल्यावर. तुम्ही नक्की बा बागकाम करा. माझे पहिले पण व्हिडिओ पहा बागकामाचे आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नवीन व्हिडिओमध्ये आपण नंतर भेटूया. बाय.